नमस्ते, आपले gramvikaseseva टीमतर्फे आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय जन्म मृत्यू जन्म नोंद वहीत बाळाचे नाव व जन्म तारीख मधील दुरुस्तीबाबतचे जे काही परिपत्रक आहे 17 नोव्हेंबर 2011 याबाबत आज आपण पाहणार आहोत. हे 17/11/2015चे जे पत्र आहे, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग पुणे यांच्या ह्या कार्यालयाचे ते पत्र असून या पत्रावर माननीय उपसंचालक आरोग्य सेवा तथा उपमुख्य निबंधक जन्म मृत्यू महाराष्ट्र राज्य पुणे 1 यांच्या स्वाक्षरीने हे पत्र जारी करण्यात आलेले असून हे पत्र जिल्हा आरोग्य अधिकारी तथा जिल्हा निबंधक जन्म मृत्यू <clears throat> जिल्हा परिषद सर्व आरोग्य अधिकारी तथा निबंधक जन्म मृत्यू महानगरपालिका सर्व कार्यकारी आरोग्य अधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई यांना हे पत्र पाठवण्यात आलेले असून पत्रातील विषय जन्म नोंदवहीत बाळाचे नाव व जन्मतारीख मधील दुरुस्तीबाबत. उपरोक्त विषयासंबंधित संदर्भीय पत्राद्वारे बाळाचे नाव व जन्मतारखेतील दुरुस्तीबाबत केंद्र शासनाकडून मार्गदर्शन या कार्यालयास दिनांक 30 जून 2015 पत्रान्वये प्राप्त झालेले आहे. केंद्र शासनास प्राप्त कोर्ट ऑर्डर्स व व्यक्तिगत अर्जाद्वारे असे निदर्शनास आले आहे की आरोग्य संस्थेतील यंत्रणेकडून बाळाचे नाव नोंदविताना झालेले दुर्लक्ष / निष्काळजीपणा किंवा माहिती देणाऱ्यांच्या अनावधानाने बाळाचे नाव चुकीचे नोंदवले असेल अशा प्रकरणांमध्ये नागरिकांना बालकाचे नाव शाळेत घालताना, पासपोर्ट मिळवणे इत्यादीसाठी अडचणी निर्माण होतात. त्यामुळे नागरिकांना निबंधकाकडे नावात बदल / दुरुस्तीसाठी अर्ज करावा लागतो. त्यांना अचूक जन्म दाखला मिळावा ही बाब विचारात घेऊन बाळाचे नाव दुरुस्ती करण्याबाबत केंद्र शासनाने संदर्भीय पत्राद्वारे मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहेत. अर्जदाराची विनंती व नावाबाबतचे ठोस पुरावे निबंधकाने अवलोकन करून बाळाचे नाव बदलण्याचे अधिकार निबंधकांना देण्यात आलेले आहे. निबंधकांनी शक्यतो नावात बदल करताना जन्म नोंद अहवालाच्या शेरा रकान्यामध्ये नोंद घेतल्यानंतर प्राधान्याने नावात बदल करताना उर्फ या संज्ञेचा वापर करावा. अर्जदारास उर्फ नाव मान्य नसेल तर अर्जदाराने दिलेली कागदपत्रे व ठोस पुरावे पाहून निबंधकाची खात्री पटत असेल तर जन्मनोंद वहीत शेरा रकान्यात दुरुस्तीची तारीख, दोन्ही नावे याची नोंद घेऊन निबंधकाने स्वाक्षरी करावी व तारीख लिहावी. नंतर नावात योग्य ती दुरुस्ती करावी.
जन्म नोंदणीतील जन्मतारखेबाबत तसेच जन्म व मृत्यू नोंदणीतील तारखेची नोंद ही Section 35 of the Indian Evidence Act 1872 अन्वये जन्ममृत्यू घडलेल्या घटनेच्या वस्तुस्थितीचा पुरावा असल्याचे ग्राह्य धरण्यात आले आहे. या वस्तुस्थितीचा विचार करता जन्म नोंद मधील जन्मतारखेमध्ये चुकीच्या जन्मनोंदणीबाबतचे जन्मघटनेच्या व घटना नोंदणीच्या वेळचे ठोस पुरावे दिल्यानंतर निबंधकाची खात्री समाधान झाल्याशिवाय जन्मतारखेत बदल करता येत नाही. जन्म नोंदीमध्ये नावात बदल उर्फ तसेच तारीख हे बदलाची तरतूद असली तरीही निबंधकाकडून सर्रास नाव व तारीख बदललेले जाणार नाही याबाबत सर्व निबंधकांना सूचना द्यावी. तसेच पूर्वीप्रमाणेच यापूर्वी नावात बदलाबाबत यापूर्वीच्या दिनांक 9 सप्टेंबर 2009 च्या परिपत्रकानुसारच कारवाई करण्याबाबत निबंधकांना सूचित करावे. सदर परिपत्रक आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व निबंधकांना पाठवून या कार्यालयास अवगत करावे. ह्या परिपत्रकावर माननीय उपसंचालक आरोग्य सेवा तथा उपमुख्य निबंधक जन्म मृत्यू महाराष्ट्र राज्य पुणे यांची स्वाक्षरी आहे. ह्या पत्रामध्ये नमूद केलेले 9 सप्टेंबर 2009 हे परिपत्रकाचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तो सुद्धा आपण एक वेळा बघून घ्यावा ही आपणास विनंती आहे. तसेच आपणा एक नम्र विनंती आहे की आपण अद्यापही gramvikaseseva चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे ही विनंती आहे. चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते आपणास वेळोवेळी मिळावे यासाठी आपण सबस्क्राईब करणे आवश्यकच आहे, म्हणून कृपया करून सबस्क्राईब करा ही आपणास विनंती आहे. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतचा अभिप्राय आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवावा. मृत्यू नोंदणी संदर्भातले जे शासन निर्णय आहेत ते आपणास gramvikaseseva.com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले असून आपण ते आता स्क्रीनवर बघू शकतो. आपणास आवश्यकतेनुसार आपण हे शासन निर्णय डाउनलोड करावे व आवश्यकतेनुसार ते आपल्या कामकाजात आपण उपयोगी आणावे ही विनंती आहे. आपणास आजचा जो काही विषय आहे तो कसा वाटला या व्यतिरिक्त अजूनही आपणास आवश्यक असेल त्या विषयावर आपण व्हिडिओ बनवूया. त्याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, त्यानुसार आम्ही तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपण जास्तीत जास्त माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करीत आहोत. हा आमचा प्रयत्न आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकतात. ते या व्यतिरिक्तही कर्मचाऱ्यांनी त्यांच्या सेवाविषयक बाबींमध्ये कुठल्या कुठल्या बाबी आपण तपासल्या पाहिजे याबाबतचेही व्हिडिओ तयार केलेले आहेत, ते आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहेत. कृपया आपण ते व्हिडिओसुद्धा आपण बघावेत. तसेच माझ्या कुटुंबाला माहीत आहे का हा पण एक छान व्हिडिओ आपण कर्मचाऱ्यांच्या व अधिकाऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.